हाय, shri gurudev datt. तर काही लोकांचे वाईट कमेंट्स आलेले आहेत आणि वाईट कमेंट बघ जे वाईट कमेंट्सकडे बघायचं झालं तर जे वाईट कमेंट्स केलेले आहेत ते थोडे लोक म्हणजे स्वतः जाऊन बघितलेसुद्धा नाही आहेत आणि जे गेलेले आहेत ते जे म्हणजे उगाच आरोप करत आहेत की म्हणजे आमच्याकडून पैसे घेतले, असं घेतले, तसं घेतले. तसं काहीही नाही, मला माहिती आहे. लोक एवढं खोटं पण बोलतात की म्हणजे एका म्हणजे क्षेत्रावर पवित्र स्थानाला नावं ठेवायचं असेल तर काहीही लोक खोटं बोलतात आणि काहीही आरोप घालतात, हे तरी मला कळालं आहे. लोक असं म्हणजे खोटं सांगताना मला असं म्हणजे खूप म्हणजे कसं तरी वाटतंय, कारण मी स्वतः म्हणजे चार पाच वेळा गेलेली आहे आणि चार पाच वेळा गेले त्यामध्ये म्हणजे कधीच मला कोण म्हणजे कोणी पैशाची अपेक्षा केलेली नाही आणि पैशाबद्दल कोणी बोललेलं नाही. मी स्वतः म्हणजे आम्ही स्व म्हणजे स्वतःच्या खुशीने दिलेलो आहोत तिथे. पण असं म्हणजे मा मागायचं झालं आणि कोणी असं पैसे द्या असं कधीच आमच्या बाबतीत घडलेलं नाही. तरी पण लोकं वाईट वाईट बोलतात आणि जे लोकं म्हणजे देतात तिथं स्व म्हणजे इच्छेने देतात, त्यांच्या भक्तीने देतात आणि तिथं म्हणजे दत्त मंदिरसाठी सगळ्यां सगळ्या भक्तांनी देतच आहेत. ते पण स्व स्वतःच्या इच्छेने, त्यांना ते अनुभव आलेला आहे आणि जे त्रासातून म्हणजे निघा लागलेत त्यांना ते अनुभव आहे. सगळ्या भक्तांची इच्छा हेच आहे की तिथं दत्त मंदिर व्हावं अशीच इच्छा आहे, म्हणून म्हणजे स्वइच्छेने सगळे देतात. असं नाही की त्यांनी म्हणजे आम्हाला द्या असं मागणी करत नाहीत आणि कधीच त्यांनी मागितले नाहीत. आणि मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की लोकांचं खूप गोंधळ उडत आहे की वाईट कमेंट्स करतात लोकं आणि वाईट लोकं म्हणजे कमेंट्स करून लोकांवर प्रभाव टाकतात आणि त्या क्षेत्राबद्दल म्हणजे लोकांच्या मनात गोंधळ उडवतात. जे खरंच म्हणजे काही लोकं खूप त्रासात आहेत, त्यांना कळत नाही आहे काय करायचं आणि असं वाईट कमेंट्स बघून त्यांना वाटते की आता जायचं की नाही, त्यांच्यावर ते वाईट प्रभाव पडते आणि त्यांचं ते जे कल्याण व्हायचं आहे ते राहून जातं. म्हणून मला हे व्हिडिओ बनवू वाटलं. म्हणजे मला सांगायचं आहे की जे लोकं म्हणजे जाणार आहेत, जायची इच्छा आहे आणि ज्या लोकांना खूप त्रास आहे त्यांनी खरंच जावं आणि तिथं प्रत्यक्ष बघावं. एकदा खरंच म्हणजे जाऊन बघा आणि <clears throat> त्यांना एकच सांगायचं आहे की गोंधळात पडू नका, कारण म्हणजे मा व्हिडिओमध्ये बघ म्हणजे बघा तुम्ही, म्हणजे वाईट कमेंट्सपेक्षा खूप चांगले कमेंट्स आहेत. वाईट कमेंट्सकडे आपण सगळेच दुर्लक्ष करूया आणि वाईट कमेंट्स तर ते येतच राहणार. ज्यांना म्हणजे ते आरोप घालायचे, म्हणजे खोटं बोलायचे, मुद्दाम करायचे, त्यांनी मुद्दामच तर म्हणजे कमेंट्स करणाऱ्यांनी लोकांवर प्रभाव टाकणार. त्यामुळे वाईट म्हणजे कमेंट्सकडे दुर्लक्ष करूया आणि चांगल्या गोष्टीकडे बघूया.
तर आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघताय की कमेंट्स बघताय आणि श किती शंभर टक्केपैकी एक म्हणजे एक चार पाच टक्के तरी लोकं म्हणजे कमेंट्स केले असतील वाईट, पण म्हणजे ते सोडून बाकीचे म्हणजे खूप म्हणजे चांगले कमेंट्स आहेत आणि खूप म्हणजे सगळ्यांचा अनुभव म्हणजे सांगितले आहेत आणि सगळ्यांना ति म्हणजे तिथं गेल्यानंतर अनुभव आलेला आहे. त्यामुळं मी म्हणजे सांगते, तर प्लीज म्हणजे एकदा म्हणजे morale क्षेत्राला जावा आणि प्रत्यक्ष बघा आणि मग तुम्हाला कळेल की तिथे काय आहे आणि काय नाही. मी माझा अनुभव सांगत आहे आणि माझा अनुभवपेक्षा मी म्हणजे माझ्या एकटीचं न ऐकता की म्हणजे कमेंट्स तरी तुम्ही पाहू शकता किती कमेंट्स आहेत आणि किती म्हणजे लोकांचं म्हणजे लोकांना अनुभव आलेला आहे, किती चांगले कमेंट्स आहेत ते तुम्ही बघा आणि गोंधळात पडू नका आणि जाऊन या, तुमचं कल्याण होणारच आहे. श्री गुरुदेव.